30 डिसेंबर सोमवती अमावस्या. 30 डिसेंबरला सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्या म्हणजेच भगवान महादेवाला समर्पित आहे. या दिवशी जास्तीत जास्त भगवान महादेवाची सेवा करावी, मंत्र जप करावे. असे काही उपाय आहेत त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल. घरात दुःख दारिद्र्य आले असेल तर ते दूर होईल. पैशांची अडचणी असतील तर त्या दूर होतील. नोकरी संबंधित समस्या असतील तर त्यावरती वेगळा उपाय आहे, तो हा सोमवारी करायचा आहे. बाकी इतरही उपाय आहेत जे लक्ष्मी प्राप्तीचे आहे, आपल्या घरातील अडीअडचणी दूर करण्याचे आहेत. तर चला जाणून घेऊया ते उपाय कोणते आहे. पहिला उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. आपल्या घरात खूप अडीअडचण आली, पैसा येतो पण टिकत नाही किंवा पैसा येतच नाही, पैसा येण्याचे मार्ग आपले खूप कमी झालेले आहेत, त्यामुळे घरात खूप अडचण यायला लागलेली आहे, तर त्यावेळेस आपण हा उपाय करायचा आहे. कर्ज वाढत असेल, कर्जबाजारीपणा वाढत असेल तर त्यावेळेसही तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला तुपाचा दिवा घ्यायचा आहे, एक गूळ लागणार आहे. बेलवृक्षाखाली आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक गुळाचा तुकडा ठेवायचा आहे किंवा तुम्ही साखरही ठेवू शकतात. आणि तांब्याभर पाणी ओतून यायचं आहे आणि आपली इच्छा जी आहे ती महादेवाला आणि बेलवृक्षाखाली सांगायची आहे. या दर सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या सोमवारपासून तुम्ही सुरू करा आणि दर सोमवारी तुम्ही हा उपाय करा. लवकरात लवकर तुमच्या लक्ष्मी प्राप्तीच्या समस्या, पैशासंबंधी समस्या, कर्जबाजारीपणा कमी होण्यास मदत होईल. दुसरा उपाय आपल्या घरात ज्या कटकटी होतात त्याच्याविषयी आहे. घरामध्ये लागलेली पीडा असेल त्याच्याविषयी आहे. आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला पिवळं चंदन टाकायचं आहे आणि त्यात काळ्या मिरीची पावडर कुटून घ्यायचं आहे, काळी मिरी, आणि ती पावडर त्याच्यात टाकायची आहे. त्यात तुम्हाला 7 बेलपत्र बुडवायचे त्या तांब्यामध्ये. त्याच्यात नंतर 7 कोणत्या वेगवेगळ्या वृक्षांची पाने, 7 पाने त्याच्यात बुडवायची आहे आणि हे आपल्याला संपूर्ण घरात फिरवायचं आहे. संपूर्ण घरात फिरवून आल्यानंतर ज्या व्यक्तीच्या मागे जास्त पीडा असेल किंवा आजारी असेल, सारखा सारखा आजारी पडत असेल, त्या माणसाचा त्या तांब्याला हात लावून घ्यायचा आहे, स्पर्श करून घ्यायचा आहे आणि ते पाणी आपल्याला शिवलिंगावरती, महादेवाच्या पिंडीवरती टाकायचे आहे आणि थोडं 2-3 घोटाचे पाणी उरवून ठेवायचे आहे आणि ते महादेवाची जी चौकट असते, उंबरठा असतो म्हणजे मंदिराची जी चौकट असते त्या चौकटीवरती आपल्याला टाकायचं आहे. यामुळे आपल्या घरातली सगळी पीडा दूर होते. तिसरा उपाय आहे नोकरी प्राप्तीसाठी किंवा तुम्ही जिथे इंटरव्ह्यू दिलेला असेल किंवा नोकरीसाठी अप्लाय केलेला असेल त्याच्यासाठी आहे हा उपाय. आपल्याला 5 बेलपत्र घ्यायचे, 5 शमीपत्र घ्यायचे, 5 मुंगाचे दाणे घ्यायचे, अख्खे मुंगाचे दाणे, तुकडे नको, डाळ नको, अख्खे मुंगाचे दाणे घ्यायचे आणि 5 कोणतेही सफेद फूल घ्यायचे आहे. त्या महादेवाच्या पिंडीवरती जाताना एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे. त्या महादेवाच्या पिंडीवरती हे सगळं टाकल्यानंतर, सगळ्या पत्री टाकल्यानंतर, मुंगाचे दाणे टाकल्यानंतर पाणी सोडताना आपल्याला आपलं नाव, आपलं गोत्र म्हणायचं आहे आणि आपण कोणत्या नोकरीसाठी अप्लाय केलेला आहे, कोणत्या नोकरीसाठी हा उपाय करत आहे, त्या नोकरीचं किंवा त्या इंटरव्ह्यूचं नाव घेऊन आपल्याला महादेवावरती पाणी टाकायचं आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. हे झाले सर्व सोमवती अमावस्येचे उपाय. आणि इतरही उपाय आहेत जे खूप छोटे छोटे आहेत, ते आपण दर सोमवारी नियमितपणे करत चला. एकतर महादेवावरती तांब्याभर पाणी टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी तीळ टाकायची आहे आणि ते पाणी महादेवावरती टाकायचं आहे, काळी तीळ टाकायची आहे. आणि इतर वेळेसही आपल्याला महादेवाचं नाव अखंड घेत राहायचं आहे. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, महामृत्युंजय मंत्र, द्वादश ज्योतिर्लिंग असे सर्व काही महादेवाच्या मंत्राचा जप करत राहायचं आहे. ओम नमः शिवाय.